सकाळी सकाळीच ऊन जास्त आहे यार. टाकायचं आहे, पूर्ण झाडं सुकून गेले आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आता मी 8:30 वाजता हा व्लॉग चालू करतो, ठीक आहे. आणि हे बाहेर आहे ऊन, आज पण ऊन बहुत आहे यार, तुम्हाला दिसत नसल पण ऊन बहुत आहे, आज पण ऊन बहुत आहे, ठीक आहे. तर माझा चाय नाश्ता आला आहे, फटाफट चाय नाश्ता करतो, भेटूया चाय नाश्ता झाल्यावर. दाखवतो आजचा माझा चाय नाश्ता, ठीक आहे. चला, हे बघा, रोजच्याप्रमाणे कॉफी बिस्किट, कॉफी बिस्किट, ठीक आहे. तर फटाफट मी चाय नाश्ता करतो, मग भेटू चाय नाश्ता झाल्यावर, ठीक आहे. हां, तर चाय नाश्ता झाल्यानंतर आता मी आलो माडीवर झाडांना पाणी टाकाले. पण सकाळी सकाळीच ऊन जास्त आहे यार, हे बघा, सकाळी सकाळीच ऊन जास्त आहे यार. झाडांना पाणी टाकायचं आहे, पूर्ण झाडं सुकून गेले आहे. तर आता यांना पाणी देतो, झाडांना पाणी दिल्याच्या नंतर आता मी भेटतो, ठीक आहे. तर झाडांना पाणी देऊन पूर्णपणे झालं आहे, आत्ताच दिलो झाडांना पाणी. आणि हे बघा, हा, थोडा वेळ लागला पाणी द्यायला झाडांना, पण पूर्ण झाडांना पाणी दिलं. पण झाडं नाही यार, उन्हापायी वाढून राहिलं, ते हिरवा पान मला लावा लागणार. बघा इकडं पुरं रोजचं झाड आहे, रोज म्हणजे ते गुलाबाचं झाड आहे याच्यात, हे दोन गुलाबाचे झाड आहे याच्या अंदर. आणि इकडं हे ते फुलाचं आहे ना, इकडं माहीत नाही तुळशी वळशी लागू नये. पुन्हा खूप झाडं लावायचे आहे. <laughs> पुरा गार्डन करून टाकतोय इकडं, एवढ्या एरियामध्ये <clears throat> मस्तपैकी गार्डन करून टाकतो. पण झाडं वाढून राहिले, काहीतरी जुगाड करा लागणार, पान वगैरे असं इकडून बांधा लागणार, झाडं वाढून राहिले. <clears throat> पण ऊन बहुत वाढून राहिले यार. आता सकाळ सकाळी 8:30 वाजले होते, आता 9 वाजत असन, ऊन बहुत वाढून राहिली. तुम्हाला दाखवते बघा, ऊन बहुत वाढून राहिली यार, फोकस पण नाही होऊन राहिला बराबर, ऊन बहुत वाढत आहे. तर हे आहेत आमचे झाडं, <laughs> माडीवर लावले पुरे झाडं ना, माडीवर लावले मी. खालतं होते पुरे झाडे हे, पण मी माडीवर आणले, म्हणलं माडीवर गार्डन करून टाकतो. हे एक झाड आहे फुलाचं, हे पण वाढून राहिलं यार.
हे बा, हे तर पुरं कामातून गेलं आहे बा. पुरं पानं नाही का याचे, पुरं तुटून राहिले, पुरं छाटा लागणार मग मला. पुरं झाडं वाढून राहिले. आणि इकडे ना हे कशाचं झाड आहे हे माहीत नाही, पण हे तुळशी आहे. ठीक आहे, हे तुळशी आहे. तुळशीचे बहुत आहे, एक, दो, तीन, चार, चार चार झाडं आहे. आणि इकडं पण छोटे छोटे झाडं लागत आहे, कायचे माहीत नाही इकडं पण, पण कायचे तरी लावले आहे मग मम्मी ना, कायचे तरी लावले, पण ते मला माहीत नाही आता ते कायचे कायचे झाडं वे ना. हे तर केळीच्या पानाचे वे. आणि तुम्हाला ना गुलाबाचं झाड दाखवतो. कुठे गेला? हा, हे बघा, दिसतंय गुलाबाचं झाड वाढून राहिलं आता बहुत, म्हणजे ग्रोथ होत आहे त्याची. हे बघा, पुन्हा आहे, अंदर आहे, पण आता त्याले पुरं दबून आहे ना. हे बघा, वरतच आहे. <laughs> हे बघा, हे गुलाबाचं झाड आहे. एक दोन गुलाब लागले होते, पण ते मी तोडून टाकले होते पुरे. <laughs> ठीक आहे, <clears throat> तर आहे छोटेसे गार्डन माझा. ठीक आहे, जमलं तर समोर जाऊन मोठा गार्डन होणार, एक नंबर. माझा चेहरा कसा दिसता माहीत नाही, मला दाखवते कसं दिसता. उन्हामध्ये लाल लाल चेहरा दिसत असेल. ठीक आहे, असंच राहते उन्हामध्ये आलं ना. मी कुठूनही अँगल घेणार नाही बघा, एक तर ब्लॅक येणार नाही तर रेड रेड येणार चेहरा. या काही ना होत, काय करायचं आहे. ठीक आहे, आजचा ब्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. आज काही काम होतं नाही. ठीक आहे, तर भेटूया आता अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, कारण ते असेच ब्लॉग तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणार, माझे लाईफस्टाईल ब्लॉग. ठीक आहे, तर भेटूया आता अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये जमलं तर हा जो कचरा दिसतो ना तुम्हाला, मला दाखवतोच आता, थांबा. हे बघा, एवढा मोठा कचरा आहे रे बाबा. हा एवढा मोठा कचरा नाही का साफ करायचा आहे. जे घर बांधकाम चालू होतं ना तेव्हापासून पडून आहे पुरं सामान. पुरं सामान साफ करायचं आहे. न जमलं तर याचा पण ब्लॉग येणार लवकरच. ठीक आहे, त्याला पुढच्या ब्लॉगमध्ये कवर करून टाकेन. ठीक आहे, तर आजचा ब्लॉग इथपर्यंतच ठेवतो. ठीक आहे, ब्लॉग आवडला असेल आजचा ब्लॉग तर प्लीज लाईक शेअर करून द्या. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करून द्या. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे इंस्टाग्रामची. ठीक आहे, तर भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.